Good morning everyone. तर मी आज कोशिंबीर करणार आहे. त्यासाठी मी टोमॅटो, गाजर आणि कांदा, काकडी आणि कोथिंबीर पहिले मी क्लीन करून नंतर याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहे. बघा, एकदम छो छोटे छोटे केले आहे. आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवलं आहे फोडणीसाठी. तर छोटे पीसेस जेवढे छोटे करतात तेवढे कोशिंबीर छान लागते. आणि इकडे ही मिरची आहे, तर मिरची अजिबात तिखट, मोठी मोठी मिरची आहे ती घेतलेली आहे. थोडंसं लसण पण आहे. आणि इकडे जिरं, मोहरी आणि हळद आपण कोशिंबीरसाठी यूज करणार आहोत. तर मिरची पावडर नाही टाकणार, कोणी टाकत असतील बट मी टाकत नाही. आणि इकडे आपलं कोशिंबीरचं ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. बघा, एकदम छोटे छोटे पीसेस केलेले आहे. आणि हे मी मी नाही केले, तर हे सचिननी केले आहे. मला खूप कंटाळा येतो हे सगळं करायचं. आणि इकडे सगळ्यात बेस्ट म्हणजे दही आहे. तर मला सांगा, दही कुणाकुणाला आवडतं खायला? मला तर खूप आवडतं. आणि त्यात उन्हाळ्यात दही जास्त खायला पाहिजे. रोज रोज दही खायलाच पाहिजे जेवणासोबत. तर हो, आम्ही डेली दही खातो. आणि दही खाल्लं तर छान वाटतं. रात्री, दुपारी, उन्हाळ्याच्या दिवसात तर दुपारीच खायला पाहिजे. आणि इकडे बघा, हे आपलं सगळं रेडी आहे. आणि कोशिंबीर एकदम इझी आहे. मी तर एकदम इझी म्हणजे खूप सोपी वाटते मला को कोशिंबीर करायला. आणि इकडे बघा, सचिन एका मोठ्या पातेल्यामध्ये सगळ्यात पहिले गाजर घेतलेलं आहे. आणि ही कोशिंबीर आम्ही एका दिवसात खाणार नाही आहे, तर ही दोन दिवसाची आहे. फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, कारण दोन दिवस ठेवायला जमते, म्हणजे चांगली राहते दोन दिवस. तर ही दोन दिवसाची कोशिंबीर आहे. आणि इकडे बघा, नंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि इकडे कांदा आहे बघा. तर कांदा पण आपण हे सगळं मिश्रण एकत्र करणार आहोत. आणि लास्ट आपण दही आणि फोडणीचं टाकणार आहोत. तर दही आपल्याला म्हणजे जशी कोशिंबीर पाहिजे, हे इकडे फोडणीचं टाकत आहे. आणि दही आपल्याला म्हणजे जसं लागेल तसं घ्यायचं आहे, जास्त पण व्हायला नको आणि कमी पण व्हायला नको. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं मीठ आहे. तर मीठ राहिलं होतं आपलं आणि नंतर लास्टला मीठ पण टाकलं आहे. आणि इकडनं shaurya दही टाकत आहे. बघा, दही आपल्या याच्यानुसार घ्यायचं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. तर ला त्यामुळेच दही लास्टला ठेवलं आहे. आणि आमची कोशं म्हणजे कोशिंबीर रेडी आहे. मी अशीच करते, एकदम इझी. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही कशी करता?
म्हणजे हे बाकी जे मी बाकीचे घेतलेले आहे टोमॅटो, कांदा, हे तुम्ही परतून घेता की तसंच टाकता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर असेच कच्चेच सगळे वापरते. तर इथे माझी रेडी आहे आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे हळदीमुळे, एकदम छान बघायलाही छान वाटते. आणि मी न खाल्ली आहे तर चव पण खूप छान होती. तर आता तुम्ही तर फक्त बघू शकता, खाऊ तर नाही शकत, पण बघायला पण बघा किती सुंदर वाटते. आणि कोशिंबीर असली की जेवणही थोडंसं जास्त जातं. आणि कोशिंबीरमुळे काय होतं, लहान मुलांना सगळे लहान मुलं काकडी तर खाता बट गाजर, टोमॅटो हे खायला कधी कधी नको म्हणतात. तर कोशिंबीरमुळे काय होतं, सगळंच मुलांच्या पोटात जातं आणि ते बेस्ट असतं. तर हे बघा इथे आम्हाला दही थोडंसं कमी पडलं होतं, तर आम्ही नंतर मग दही घेतलं आणि इथे आमची कोशिंबीर रेडी एकदम छान अशी. तर त्यानंतर आम्ही थोडंसं शूट केलं, म्हणजे इन्स्टावर टाकायची होती एक रील, तर ती शूट केली आम्ही तिघांनी. आणि परत भेटू असंच एक नवीन ब्लॉग घेऊन. तर सगळ्यांना बाय.